मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे. सरकारचं शिष्टमंडळ रस्त्यामध्ये आलेलं असून मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी ते रवाना झालेलं आहे. त्यांच्याकडे तीन वेगवेगळे जी आर असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की आता आम्ही घाटात आहोत आणि घाटात किंवा रस्त्यावर चर्चा होऊ शकणार नाही. आमच्यासोबत लाखो आंदोलक आहेत ज्यांचं दुपारचं जेवण बाकी आहे. आमच्यासोबत महिला आहेत ज्या महिलांमुळं आणि उपाशी असलेल्या आंदोलकांमुळं आम्ही रस्त्यामध्ये कुठेही चर्चा करू शकणार नाही. त्यामुळं जे शिष्टमंडळ आलेलं आहे त्यांच्याशी मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच वाशी या ठिकाणी आम्ही चर्चा करू असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हे सांगताना मनोज जरांगे पाटलांनी असंही सांगितलं की शिष्टमंडळाला आम्ही परत पाठवणार नाही, शिष्टमंडळाशी आम्ही चर्चा करू, मात्र आत्ताही चर्चा होऊ शकणार नाही. उशीर झालेला आहे, अंधार पडलेला आहे आणि आम्ही सध्या घाटात असून आमच्यासोबत मोठ्या प्रमाणात वाहनं आहेत, यामुळं रस्त्यावरती कुठेही चर्चा करणं शक्य होणार नाही. यामुळं जे शिष्टमंडळ आलेलं आहे त्या शिष्टमंडळाशी वाशीमध्ये पोहोचल्याच्या नंतर त्या ठिकाणी चर्चा केली जाऊ शकणार आहे.